CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जनावरांची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या आरोपी विरुद्ध कारवाई. पोलीस स्टेशन मौदा, दिनांक 24 मे 2025 रोजी मौदा पोलीस गौण खनिज वाहतूक तपासणी नाका चौकी येथे हजर असताना त्यांना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की भंडाराकडून नागपूरकडे बोलेरो पिकअप वाहनाने अवैधरित्या जनावरांची वाहतूक केली जात आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी वाहनाची तपासणी केली असता बोलेरो पिकअप MH 31 FC 0311 भंडाराकडून नागपूरकडे येताना मिळून आले. वाहन थांबवून वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये पाच म्हशी बांधून निर्दयतेने कोंबून वाहतूक करताना मिळून आले. तसेच चालक उमेश फेदलाजी टेंभरे, वय 30 वर्ष, राहणार बरेडी पाडा, तालुका तिरोडा, जिल्हा गोंदिया हा मिळून आला. पोलिसांनी पंचासक्षम आरोपीच्या ताब्यातून एक बोलेरो पिकअप MH 31 FC 0311 किंमत 3 लाख रुपये व पाच म्हशी किंमत 1 लाख रुपये असा एकूण 4 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. चालक आरोपी नामे उमेश फेदलाजी टेंभरे, वय 30 वर्ष, राहणार बरेडीपाड, तालुका तिरोडा, जिल्हा गोंदिया याच्या विरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सिटी इंडिया न्यूज साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर.